जर तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण असेल, घरात सुख, मनाशांती किंवा आयुष्यातला अडथळा दूर करायचा असेल तर तुम्ही स्वामींचं पारायण एकदा तरी नक्की करा. श्री स्वामी समर्थांचं पारायण आपण पूर्ण भक्तिभावाने केले पाहिजे, कारण स्वामींचं पारायण केवळ एक ग्रंथ नाही, तर तो त्यांच्याशी नातं जोडण्याचा, मन शुद्ध करण्याचा आणि जीवनात उन्नती आणण्याचा मार्ग आहे. पारायण सुरू करायच्या आधी आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत, शांत जागा निवडावी, मूर्ती किंवा पादुका सजवाव्यात आणि पारायणाला सुरुवात करावी. पारायण हे रोज ठराविक वेळेतच करावे. स्वच्छ उच्चाराने ग्रंथ वाचा आणि आपला आहार सात्विक ठेवा. राग, द्वेष, खोटं आणि अपशब्द टाळा, कारण पारायण हे शुद्ध आत्म्यानेच फलदायी होतं. सात, पंधरा किंवा तीस दिवस हवे तसे तुम्ही संकल्प ठरवा आणि शेवटच्या दिवशी मंगळ अध्याय वाचून स्वामींना नैवेद्य, दीप आणि नामस्मरण अर्पण करा. हे नेहमी लक्षात ठेवा की श्रद्धा आणि भक्तिभाव हाच या पारायणाचा प्राण आहे. सर्व नियम पाळा, मन शुद्ध ठेवा आणि मग श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घ्या. तुमचं जीवन नक्की बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ.